नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात भोवते. हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. माघ महिन्यात केल्या जाणाऱ्या पवित्र स्नान आणि तपश्चर्येचा महिमा धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णिलेला आहे. दोन हजार चोवीसमधील magh pournima तिथी तेवीस फेब्रुवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होऊन चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार magh pournima चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असेही म्हणतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी केलेले दान लवकर फळ देते. त्याचबरोबर या दिवशी फळे, गूळ, तूप, वस्त्र, धान्य यांचे सुद्धा दान करावे. या दिवशी गरजूंना आवश्यक वस्तू द्याव्या आणि ब्राह्मणांना अन्नदान करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. यावेळी माघ पौर्णिमेला शुभ योग जुळून येत आहेत. तर या शुभ योगांमध्ये जर तुम्ही काही विशेष उपाय केले तर लक्ष्मीनारायणाची कृपा तुमच्यावर होऊ शकते. तर ते उपाय म्हणजे माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गाईच्या तुपात काळे किंवा पांढरे तीळ मिसळून हवन करावं. यावेळी श्रीसुक्ताचं पठण करावं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीसमोर जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने लक्ष्मीनारायणाची विशेष कृपा तुमच्यावर होईल आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.